Rahaupdatenews.
साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे स्मारक समिती चाळीसगाव. एक जुलै रोजी चाळीसगाव नगरपालिका उपमुख्य अधिकारी साहेब यांना साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचे भव्यदिव्य पूर्णाकृती स्मारक चाळीसगाव हॉटेल दयानंद कॉर्नर चौकात शहरात झाले पाहिजे यासाठी निवेदन देण्यात आले. आण्णाभाऊ साठे स्मारक समितीचे प्रमुख पदाधिकारी यांच्या हस्ते हे निवेदन देण्यात आले. नितीन मरसाडे, अण्णा कांबळे, गजानन चंदनशिव, सुभाष पगारे, अजय पाखरे, निलेश शिरसाट, निलेश खरात, रमेश खरात हे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. रवींद्र खैरनार, सचिव, स्मारक समिती चाळीसगाव यांनी कळविले आहे. बघा यावेळी नितीन मरसाडे यांची प्रतिक्रिया. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
आज सर्व मातंग समाजाच्या वतीने या चाळीसगाव शहरामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचं स्मारक या शहरामध्ये झालं पाहिजे म्हणून नगरपालिकेमध्ये माननीय मुख्य अधिकारी सो यांना सर्व मातंग समाजाच्या वतीने लोकशाहीर आण्णाभाऊ साठे स्मारक समितीच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे आणि आम्हाला आशा आहे ते निवेदन स्वीकारून लवकरात लवकर पाठपुरावा करतील अशी आम्हाला आशा आहे. धन्यवाद.
लोकशाहीर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.